नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे puran poli thali. महाराष्ट्राची सर्वात लाडकी आणि सर्वांच्या आवडीची पुरणपोळी, katachi aamti, आंब्याचा रस आणि बरंच काही. पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असतील ते सुद्धा अगदी परफेक्ट अशा प्रमाणात पुरणपोळी बनवू शकता. इतक्या सोप्या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत, खास टिप्ससहित एकदम मऊसूत गुबगुबीत पुरणपोळी बनवणार आहोत. चला तर या रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. इथे मी 1 कप चना डाळ 5 ते 6 तासापूर्वी भिजत ठेवलेली होती. डाळ भिजवल्यामुळे पुरण हे अगदी मऊसूद आणि पटकन शिजतं. डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता आपण हिला कुकरमध्ये शिजवून घेऊयात. यानंतर मी 3 ग्लास पाणी टाकणार आहे. 1 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तुम्ही डाळ पातेल्यातसुद्धा शिजवून घेऊ शकता. डाळ शिजते तोपर्यंत आपण भाताचा कुकर लावून घेऊयात. इथं मी 1 वाटी इंद्रायणी राईस घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातला राईस घेऊ शकता. आता याला आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 वाट्या मी पाणी टाकणार आहे. चवीनुसार मीठ आणि तूप टाकायचं आहे. तुपामुळे भाताला टेस्टही छान येते. आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला याच्या मीडियम फ्लेमला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ आणि भात शिजतोय तोपर्यंत आपण कटाच्या आमटीची तयारी करून घेऊयात. इथं मी 2 कांदे उभे कापून घेतलेले आहे. पाव वाटी खोबऱ्याचा किस, 5 ते 6 लवंग, 5 ते 6 मिरे, मोठी वेलची, हिरवी वेलची, दगडफूल आणि जावेत्री, 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 1 टोमॅटो आणि कोथिंबीर. एका पॅनमध्ये आता कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही डायरेक्ट फ्लेमला सुद्धा भाजून घेऊ शकता. कांद्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे कांदा हा लवकर भाजला जातो. इथं छान गोल्डन ब्राऊन कलर कांद्याला आलेला आहे. त्यात आता आपण किसलेलं खोबरं टाकून घेऊयात आणि खडे मसाले टाकून घेऊयात. इथं खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर आता आपल्याला बाकीचं साहित्य पण टाकून घ्यायचं आहे. हे 2 मिनिटापर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गार झाल्यावर याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण katachi aamti बनवणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या पॅनमध्ये 1 वाटी तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की काश्मीरी रेड चिली पावडर, हळद आणि धने पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तयार केलेली पेस्ट आपल्याला तेलात टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आमटी बनवताना तेलाचा वापर हा जास्तीचा केला जातो, म्हणजेच त्याला तर्री म्हणजेच कट हा व्यवस्थित आला पाहिजे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. यामध्ये मीठ, लाल मिरची पावडर आणि घरगुती गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला होतोय तोपर्यंत आपण भाताचा कुकर चेक करूया. इथं भात पण व्यवस्थित शिजलेला आहे. इथं मी 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आपण डाळ पण चेक करूया. डाळ ही व्यवस्थित शिजलेली दिसते. एकदा आपण हाताने चेक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता डाळ ही एकदम मऊसूत शिजून तयार झालेली आहे. यानंतर डाळीतलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये मी डाळ काढून घेणार आहे आणि उरलेलं जे पाणी असतं ते आपल्याला कटाच्या आमटीसाठी वापरायचं आहे. याने आमटीला चव खूप छान येते. यानंतर इथं आपला मसाला भाजून तयार झालेला आहे. यात आपण आता थोडं थोडं करून डाळीचं पाणी टाकणार आहोत. इथं मी पूर्ण पाणी डाळीचं टाकलेलं आहे. साईडला आपण थोडंसं पाणी गरम करायला ठेवणार आहोत. शिजलेली डाळ टाकून घ्यायची आहे. यामुळे आमटीला चव आणि घट्टपणा येतो. आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. शक्यतो आमटीमध्ये गरम पाण्याचाच वापर करावा, त्याने टेस्ट खूप छान येते. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण 8 ते 10 मिनिट आपल्याला आमटीला उकळू द्यायचं आहे. जोपर्यंत आमटीला तर्री येत नाही म्हणजेच कट येत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि आमटी ही व्यवस्थित उकळू द्यायची आहे. तुम्ही कट बघू शकता, आमटीला घट्टपणासुद्धा आलेला आहे. इथे आपली झणझणीत katachi aamti तयार झालेली आहे. ही आमटी पुरणपोळीसोबत खूप टेस्टी लागते. यानंतर आपण पुरण शिजून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण शिजवलेली डाळ आणि 1 कप साखर टाकून घ्यायची आहे. इथं आपण साखरेची पुरणपोळी बनवत आहोत. साखर ही व्यवस्थित विरघळू द्यायची आहे. त्यानंतर वेलची पावडर टाकायची आहे. 5 ते 6 केशरच्या काड्या आणि जायफळ किसून टाकायचं आहे. केशरमुळे पुरणाला कलर खूप छान येतो आणि जायफळ वेलची पावडरमुळे टेस्ट खूप छान येते. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनिट आपल्याला पुरण व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. जसजसं हे शिजत जातं तसतसं याला घट्टपणा येतो. इथं आपलं पुरण रेडी झालेलं आहे. पुरण गार होतोय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. इथं मी 2 कप गव्हाचं पीठ घेते, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आहे. 1 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून याची आपल्याला मऊसूद अशी कणिक मळून घ्यायची आहे.
5 ते 6 मिनिट याला व्यवस्थित हाताने मळून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे. व्यवस्थित मस्त असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि 30 मिनिटासाठी याला मुरवत ठेवायची आहे. आता हे मिश्रण गार झालेलं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याला वाटून घेऊयात. तुम्ही इथं पुरण यंत्राचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुमच्याकडे पुरण यंत्र नसेल तर तुम्ही पुरण गाळायची जी चाळणी असते त्याने सुद्धा तुम्ही पुरण तयार करू शकता. इथं आपलं पुरण व्यवस्थित बारीक झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं मऊसूद आपलं पुरण तयार झालेलं आहे. बाकीचं मिश्रण पण मी आता मिक्सरला वाटून घेणार आहे. इथं आपलं पुरण वाटून तयार झालेलं आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि साईडला ठेवून देऊयात. यानंतर आपण भजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे 1 वाटी बेसन पीठ, जिरं, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 हिरवी मिरची, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि 1 कांदा बारीक चिरलेला. जिरं, लसूण आणि मिरचीची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यानंतर बेसन पीठ, कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. हळद आणि ओवा टाकणार आहोत. हा ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे आणि टाकायचा आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथं आपल्याला घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. मीठ आणि खाण्याचा सोडा जेव्हा आपण भजी तळायला घेऊ तेव्हा टाकायचा आहे. यानंतर आपण आंब्याचा रस करून घेऊया. इथं मी केशर आंब्याचा वापर करत आहे. आंबे व्यवस्थित पिकलेले आपल्याला घ्यायचे आहेत. हाताने दाबून बघायचं आहे. आंबे हे व्यवस्थित पिकलेले आहेत. यानंतर आंब्यांना आपण पाण्यामध्ये टाकून घेऊयात. साधारण अर्धा ते 1 तास यांना भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर हाताने याला व्यवस्थित चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच जे तेल असतं आणि घाण असते ती निघून जाते. त्यानंतर आपण याला हाताने व्यवस्थित चोळून घेऊया, म्हणजेच आंब्यांचा जो पल्प असतो तो छान मोकळा होतो. इथं आपण पारंपरिक पद्धतीने आंब्याचा रस बनवत आहोत. अशा पद्धतीने सर्व आंब्यांचा रस काढून झालेला आहे. बियांनासुद्धा आपण पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आहे. ज्या प्रकारे आपल्याला रसाची कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी मिक्स करू शकता.
साखर टाकायची आहे. इथं मी दुधाचा वापर करत नाही. दूध टाकल्यामुळे रस हा पटकन काळा पडतो आणि त्याची चवसुद्धा लागत नाही. इथं आपण रवीने छान घुसळून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा सरसरीत रस आपला तयार झालेला आहे. शक्यतो कुठलंही मेटलचं भांडं न वापरता तुम्ही काचेच्या भांड्यात रस करा, म्हणजेच तो काळा पडणार नाही. इथं आपला आंब्याचा रस रेडी झालेला आहे. यानंतर आपण पुरणपोळी बनवणार आहोत. इथं कणिक पण छान मुरलेली आहे. कणकेचा गोळा घ्यायचा आहे, त्याच्याच दुप्पट आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. म्हणजेच पुरणपोळी ही एकदम परफेक्ट प्रमाणात तयार होते आणि ती बराच वेळ सॉफ्ट राहते. आता याला हाताने वाटीचा आकार द्यायचा आहे, म्हणजेच पुरण हे व्यवस्थित कणकेमध्ये सेट होतं आणि लाटताना ते बाहेर येत नाही. ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला पुरण कणकेमध्ये भरून घ्यायचं आहे. आता याला गोल गोल फिरवत आपल्याला याच्या कडा बंद करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता पुरण हे व्यवस्थित भरलं गेलेलं आहे. आता थोडंसं पीठ टाकून याला आधी हाताने थोडंसं पसरवायचं आहे, म्हणजेच लाटताना एकदम पुरण हे बाहेर येत नाही आणि पुरणपोळी ही एकसारखी लाटल्या जाते. पुरणपोळी ही आपल्याला हलक्या हाताने लाटायची आहे, पुरण हे बाहेर यायला नको. या प्रकारे गोल गोल फिरवत काठांनी आपल्याला पुरणपोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने पुरणपोळी बनवली तर ती कधीच फसणार नाही. एक काय मग तुम्ही 100 पुरणपोळ्या जरी केल्या तरी त्या एकदम परफेक्ट आणि एकसारख्या अशा तयार होतील. पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असतील ते सुद्धा अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी बनवू शकतील. इतक्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. तवा मी गरम करत ठेवलेला होता. तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. यानंतर आपण पुरणपोळी टाकणार आहोत. पुरणपोळीवर बबल यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे पलटवून घेणार आहोत. पुरणपोळी एकदम परफेक्ट आपली तयार होत आहे. यावर आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने तूप टाकून आपल्याला छान खरपूस अशी ती भाजून घ्यायची आहे. मस्त अशी एकदम टम्म फुगलेली पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. ही बराच वेळ सॉफ्ट राहते आणि चवीला सुद्धा छान लागते. याच प्रकारे मी बाकीच्या पुरणपोळ्या तयार करून घेणार आहे.
इथं आपल्या पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण कुरडई पापड तळून घेऊयात. कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. इथे मी कुरडई पापड तळून घेणार आहे. त्यानंतर भज्यांच्या पिठामध्ये आपण मीठ टाकलेलं नव्हतं, आता मी मीठ टाकून घेणार आहे आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकणार आहे. खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही गरम तेलाचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा भजी हे छान खुसखुशीत तयार होतात. आता भज्यांचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे भजी तुम्ही तयार करू शकता. भज्यांना छान गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. इथं आपले भजीसुद्धा रेडी झालेले आहेत. यानंतर आपण मिरचीची भजी बनवणार आहोत. सेम बॅटरमध्ये हिरव्या मिरचीला मध्ये कट करून थोडंसं मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण मिरचीचे भजेसुद्धा बनवणार आहोत. हे सुद्धा चवीला खूप छान लागतात. गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. इथं भजी रेडी झालेली आहे. छान गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. इथं आपली भजी आणि कुरडई पापड तळून झालेले आहेत. इथं पुरणपोळी थालीचा आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. चला तर आपण सर्व करूया. इथे आपली महाराष्ट्रीयन पुरणपोळी थाली तयार झालेली आहे. पारंपरिक पद्धतीने बनवलेला आंब्याचा रस, झणझणीत अशी katachi aamti, भात, कुरडई पापड, भजी आणि पुरणपोळी. मस्त असा बेत तयार झालेला आहे. सणासुदीला किंवा स्पेशल दिवशी तयार करा आणि या थालीचा आस्वाद घ्या. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.